महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची घोषणा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि निवडणूक आयोगच्या ज्या अंतर्गत बातमीवरून असं समजतं की येत्या 4-5 दिवसामध्येच ही निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. परंतु त्यामध्ये एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे की पूर्वी या संदर्भात जो सुप्रीम कोर्टामध्ये निकाल झालेला होता, त्या निकालानुसार ह्या निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाला असं आश्वासन दिलं होतं की 31 जानेवारी 2026च्या आतमध्ये आम्ही सर्व काही ज्या निवडणुका असतील त्या घेऊ. म्हणजे महाराष्ट्रातील नगरपालिका, नगरपंचायत, त्यानंतर महानगरपालिका यांच्या निवडणुका घेऊ आणि त्यानंतर त्या पद्धतीने या निवडणुका नगरपालिकेच्या, नगरपरिषदेच्या झालेल्या आहेत. आणि आता राहिलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका देखील 2-4 दिवसामध्ये समाप्त होतील. 15 तारखेला त्यांचं मतदान आहे महाराष्ट्रातील महानगरपालिकेचं आणि 16 तारखेला निकाल होणार आहे. असाच प्रकार यामध्ये पूर्वी नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच वेळेस निवडणुका होण्याच्या अगोदरच, निकाल होण्याच्या अगोदरच 4-5 दिवस निवडणूक आयोगाने असा एक अधिसूचना काढली की आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुका लगेच घेत आहोत. त्याचप्रमाणे यावेळेस हे घडणार आहे असं निवडणूक आयोगाच्या अधिकृत गोटातून म्हणजे सांगण्यात येत आहे. म्हणजे त्याची वाच्यता लगेच काय करता येणार नाही. त्यानंतर साधारणपणे एक पत्रकार परिषद घेऊन आपले जे निवडणूक अधिकारी आहेत म्हणजे राज्याचे, ते तशी घोषणा करणार आहेत. मग आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका घ्यायच्या इथपर्यंत ठीक झालं, परंतु या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला एक अडसर आलेला आहे आणि तो अडसर महत्त्वाचा म्हणजे का की त्यामध्ये जे आपले 50%चं जे आरक्षण असतं म्हणजे नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये 50% जे आरक्षण असतं ते आरक्षण काही नगरपालिका आपल्या जिल्हा परिषदेने ओलांडलेलं आहे आणि काही ठिकाणी 50% आहे, काही ठिकाणी 67%, काही ठिकाणी 68%, म्हणजे 50%च्या वर आणि साधारण 70%पर्यंत असे आरक्षणं जिल्हा परिषदेने, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेने असं काही केलेलं आहे आपापल्या अखत्यारीमध्ये. आणि मग हा जो प्रकार घडलेला आहे तो काही लोकांना मुळीच आवडलेला नाही आहे, म्हणजे विरोधक जे असतात ते. आणि मग ते कोर्टात गेले. मग कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की शेवटचा एक असा निकाल दिला की आम्ही 21 जानेवारीला या विषयावर म्हणजे तुम्हाला ह्या निवडणुका या आरक्षण झालेल्या नगरपालिकेच्या म्हणजे जे 50%च्या वर आरक्षण झालेलं आहे अशा आपल्या जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या घ्यायच्या किंवा नाही हे आम्ही 21 तारखेच्या जी सुनावणी होईल त्यामध्ये सांगू. मग आता 21 ऑक्टोबरच्या अगोदर महानगरपालिकेचा निकाल लागून सर्व काही होत आहे. मग आता हे निवडणूक आयोगाने असं ठरवलं की जर समजा आपण ज्या काही टक्केवारीमध्ये म्हणजे 50%च्या वर आरक्षण असलेल्या ज्या जिल्हा परिषद आहे त्यांच्या निवडणुका वगळून इतर ज्या निवडणुका आहेत तर त्यांचा निकाल पत्र घेतला किंवा दोन टप्प्यामध्ये आपल्याला ह्या निवडणुका घेता येतील. एक तर 21 तारखेनंतरच्या कोर्टानंतरच्या निर्णयानंतर ज्या जिल्हा परिषद राहतील त्यांचं, आणि तत्पूर्वी ज्या जिल्हा परिषदेमध्ये अद्याप कोणत्याही आरक्षणाचा अडसर नाही अशा निवडणुका घेण्यासाठी साधारण हे लोक प्रयत्न करणार आहेत निवडणूक आयोग. आणि म्हणूनच आता निवडणुकीची घोषणा आता लगेच कधीही होऊ शकते. आजपासून म्हटलं तर तुम्हाला 1 दिवस, 4 दिवस, 5 दिवस कधीही पण होऊ शकते. आणि त्यामध्ये 50%च्या आतमध्ये असलेले आरक्षणामध्ये फक्त आहेत 12 जिल्हा परिषदा आणि त्यानंतर ज्या महाराष्ट्रातील ज्या संपूर्ण जिल्हा परिषदा आहेत 32, त्यापैकी फक्त 12 जिल्हा परिषदा ह्या 50%च्या आरक्षणाच्या आतमध्ये आहेत आणि बाकीच्यांचं जे आरक्षण आहे ते 50%च्या वर आहे. मग निवडणूक आयोगातील जे सूत्र आहेत त्यांनी असं सांगितलं की ह्या 12 जिल्हा परिषदेच्या जी निवडणूक आहे यांची घोषणा आम्ही लगेच करणार आहोत. मग आता त्या तसे असेल किंवा सुप्रीम कोर्टाने जर सांगितलं की या निवडणुका लगेच घ्या तरी त्या तशा निवडणुका घेऊ शकतात ते लोक. आता त्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाने तयारी केलेली आहे की 31 जानेवारीच्या आत कोणत्याही पद्धतीमध्ये जिल्हा परिषदेच्या निकाल लागेल अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहेत म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार. तर आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट एक आलेली आहे की या 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्या या महाराष्ट्रामध्ये आहेत निवडणुकीसाठी. त्यापैकी 20 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत 88 पंचायत समित्यामध्ये आरक्षण मर्यादा 50%हून अधिक आहेत आणि मग तिथल्या निवडणुका पुढील आदेश येईपर्यंत न घेण्याचे सुप्रीम कोर्टाने सांगितलेले आहेत. त्यामुळं सर्वोच्च न्यायालय किंवा सुप्रीम कोर्ट यांचं भवितव्य हे 21 तारखेला ठरणार आहे. परंतु ज्या निवडणुकीची पहिला टप्पा जो होणार आहे जिल्हा परिषदेचा, त्यामध्ये ज्या लोकांची निवडणूक होणार आहे, ज्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीची निवडणूक होणार आहे, त्यामध्ये एक घोषणा जी होईल त्यामध्ये पुणे विभागातील पुणे जिल्हा परिषद, सातारा जिल्हा परिषद, सांगली जिल्हा परिषद आणि सोलापूर जिल्हा परिषद आणि कोल्हापूर जिल्हा परिषद या जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्यानंतर रायगड जिल्हा परिषद, रत्नागिरी जिल्हा परिषद, त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषद या नगर जिल्हा परिषदेच्या म्हणजे निवडणुकाही जाहीर होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. त्यानंतर परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर या ज्या नगरपालिका आहेत तर या जिल्हा परिषद आहेत यांच्या निवडणुका यावेळी एकाच वेळी घेण्याची म्हणजे निवडणूक आयोगाने तयारी केलेली आहे. म्हणजे उर्वरित ज्या जिल्हा परिषदा राहतील म्हणजे त्या तर त्यांचा निकाल 21 तारखेला सुप्रीम कोर्टाच्या निकालावर अवलंबून भवितव्य. पण त्यानं ह्या निवडणूक आयोगाने पूर्ण तयारी केलेली आहे. 21 तारखेला निकाल आला तरी ती घोषणा होऊ शकते आणि साधारण 31 डिसेंबर 31 जानेवारीच्या आतमध्ये या सर्व निवडणुका होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मग आता हे जे जिल्हा परिषद आहेत तर यांच्या ज्या निवडणुका होणार तर साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदा, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हा परिषदा आणि मराठवाड्यातील काही जिल्हा परिषदा यामध्ये त्यांचा अंतर्भाव आहे आणि यांच्या निवडणुका होऊ शकतात. आता उर्वरित ज्या निवडणुका राहतील त्या एक मराठवाड्यातील काही भाग, त्यानंतर एक नागपूर परिक्षेत्रातील काही नगरपालिका म्हणजे अकोला, अमरावती किंवा चंद्रपूर, गोंदिया वगैरे ज्या जिल्हा परिषद आहेत तर त्यांचा जो निकाल आहे किंवा त्यांचा ज्या निवडणुकी घेण्याचा भाग आहे तो 21 तारखेनंतर होऊ शकतो. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यापैकी फक्त 20 जिल्हा परिषदा आणि 88 पंचायत समित्या यामध्ये 50% आरक्षणपेक्षा कमी असल्यामुळं यांच्या निवडणुका घेण्याचं निवडणूक आयोगाने ठरवलेलं आहे. त्यामुळं आता ह्या संपूर्ण आपण जे महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद रखडलेले जे निवडणूक आहेत त्या आता होणार हे 100% आता निर्णय झाले आहेत. आणि आजच नव्हे तर उद्या परवा 2-3 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये ह्या म्हणजे 20 जिल्हा परिषदा आणि 88 पंचायत समित्याचा म्हणजे घोषणा होऊ शकते निकालाची. आता यामध्ये म्हणजे कुणाही यामध्ये मुख्यमंत्री, राजकीय पक्ष किंवा कुणीही यामध्ये निवडणूक आयोगासमोर काही बोलू शकणार नाही, कारण निवडणूक आयोगाचा जो निर्णय आहे तो त्यांचा स्वतंत्र निर्णय आहे आणि ते ह्या पक्षांची माहिती वगैरे घेण्याचं काही काम केलेलं नाही त्यांनी आणि ते घेणारही नाही आहे. त्यांचं एक म्हणणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका आता कोणत्याही परिस्थितीमध्ये 2 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये सुरू होणार आहेत. तरी आमचे जे या जिल्हा परिषदेचे हितचिंतक आहेत, त्यानंतर कार्यकर्ते की जे आज निवडणुकी डोळे लावून बसलेले आहेत, त्यानंतर आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत ते डोळे लावून बसलेले आहेत, तर त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आता आम्ही सांगत आहोत. कारण इतक्या वेळपर्यंत ही माहिती आम्ही देत नव्हतो, त्याचं कारण अधिकृत सूत्राकडून आम्हाला तशी माहिती मिळत नव्हती, परंतु आता ती मिळाली आहे आणि त्यानुसार या निवडणुका 20 जिल्हा परिषदा आणि 88 पंचायत समिती यांच्या निवडणुका लगेच होणार आहेत आणि याची घोषणा लगेच होण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे. तर धन्यवाद. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने 10-15 लाख लोक बघत असतात आणि या चॅनलला आपण जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच सबस्क्राईबच करायचं तर ते कराच, पण त्याबरोबर कॉमेंटही करा की तुम्हाला या चॅनलविषयी, या व्हिडिओविषयी काय वाटतं ते, आणि या कॉमेंटवरून साधारणपणे आम्हाला कुठल्या विषयावर काय अधिक आपणास माहिती देता येईल त्या दृष्टिकोनातून अभ्यासपूर्व प्रयत्न करून आम्ही आपणास माहिती देण्यास तत्पर राहू शकू. तर आता या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करून एक सबस्क्राईब करून त्यानंतर एक कॉमेंटही करा. धन्यवाद.